700 पेक्षा जास्त वर्षापूर्वीचं हे मंदिर जे तयार झालंय महादेवाच्या एका रौद्र रूपामुळे. तर राम राम मंडळी, मी तुमचा मित्र Pradyumna पोकळे. तर मंडळी, आज आहे कार्तिक महिन्याची अष्टमी, म्हणजेच महादेवाचं रूप असणाऱ्या कालभैरवनाथाचा जन्मदिवस. आणि मंडळी, आपण आज त्या निमित्ताने आलेलो आहे जोगेश्वरी कालभैरवनाथ मंदिर संस्थान परडगाव या ठिकाणी. मंडळी, हे एक खूप जागृत देवस्थान आहे. या मंदिराचा इतिहास कुठेही लिहून ठेवलेला नाही, तर हा कथेच्या स्वरूपात पिढी दर पिढी पुढे सांगितला जात आहे. असं सांगितलं जातं की हे मंदिर 700हून अधिक वर्षांपूर्वी बांधलं गेलेलं आहे. काळभैरव म्हणजे महादेवाचा एक रौद्र रूप धारण केलेला अवतार. आंबेजोगाईची आई योगेश्वरी आणि काळभैरवाचा विवाह ठरलेला होता आणि त्यामध्ये एक अशी अट ठेवलेली होती की विवाह हा ब्रह्ममुहूर्तामध्येच लागला गेला पाहिजे. परंतु काही कारणास्तव विवाहाला विलंब झाला आणि त्यामुळे क्रोधित झालेल्या काळभैरवाने सर्व सैनिक आणि विवाह मंडपाला दगडांच्या शिळेमध्ये रूपांतरित केलं. आई योगेश्वरी आणि काळभैरव त्या ठिकाणावरून गुप्त झाले आणि या जागेवर प्रकट झाले. हळदीच्या अंगाने आलेल्या काळभैरव आणि आई योगेश्वरी यांनी एक रात्र या ठिकाणी मुक्काम केला आणि तेव्हापासून या ठिकाणी हे एक पवित्र संस्थान तयार झाले. या ठिकाणी आई योगेश्वरी आणि काळभैरवनाथ संयुक्त रूपाने आल्यामुळे त्यांची एकत्रित पूजा या ठिकाणी केली जाते. काळभैरवाच्या जन्मानिमित्त 8 दिवस घटस्थापना केली जाते आणि कार्तिकी अष्टमीला रात्री खूप मोठा उत्सव साजरा केला जातो. परतूरचं नरसिंह मंदिर आणि हे काळभैरव मंदिर यामध्ये पूर्वीच्या काळी एक भुयारी मार्ग जोडला जात होता, परंतु काही काळानंतर तो मार्ग या ठिकाणावरून बंद करण्यात आला आहे. आणि असं हे एक पवित्र संस्थान आपल्या परिसरामध्ये आहे आणि याचा इतिहास सर्व लोकांपर्यंत पोहोचावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर प्रत्येकाने हा व्हिडिओ 5 जणांना शेअर करा. चला तर मंडळी, मग भेटू तुम्हाला अशाच काहीतरी नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना राम राम.